आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की अंबड शहरामध्ये दिनांक 29 जुलै रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता मी रमाई नाटकाचं आयोजन केलं आहे आणि त्याची सुरुवात आजपासून खऱ्या अर्थानं झालेली आहे. सगळ्यांनी तिकीट्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर पहिले दोन तिकीट गेलेले आहेत आणि तिसरं तिकीट घेतलेलं आहे. ते आवर्जून मला तुमच्या सगळ्यांना सांगायचं आहे की डॉ.राहुल बागूल सर आहेत, त्यांनी VIPचं एक तिकीट घेतलेलं आहे. तसंच वर्षा बागुल आहेत, मॅडम सुद्धा डॉक्टरच आहेत, त्यांनी दोघांनी सुद्धा VIP ticket घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता इथं दादा आलेले आहेत. काय नाव दादा? हा, दिनेश सातपुते दादा, त्यांनी सुद्धा तिकीट घेतलेले आहेत. काकांनी सुद्धा तिकीट घेतलंय. तर खऱ्या अर्थानं काय?
हिरालाल लाहोटी.
हिरालाल लाहोटी काकांनी सुद्धा तिकीट घेतलेलं आहे. तर सगळेजण मी रमाई नाटक पाहण्यासाठी उत्सुक आहेत. रमाबाई आंबेडकरांचा इतिहास सगळ्यांना जाणून घ्यायचा आहे. तर तुमच्या सगळ्यांची कौतुकाची थाप मला मिळते आहे. तर सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असाच असू द्या आणि जास्तीत जास्त तिकीट्स घेऊन आमच्या या सामाजिक कार्याला हातभार लावा. मला पुन्हा तुमच्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे की आमचं हे जे नाटक आहे, या नाटकाला कोणाचीही स्पॉन्सरशिप नाही आहे. मी स्वतः स्वखर्चातून या नाटकाचा प्रपंच जो आहे तो पुढे चालवण्याचा प्रयत्न करत आहे. तर सगळ्यांनी तिकीट घेऊन सहकार्य करा अशी सगळ्यांना विनंती करते. तर सर धन्यवाद, तुम्ही सुद्धा तिकीट घेतलेलं आहे.